नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान मुलांचं बोरन्हाण संक्रांतीच्या वेळी कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघा, आपण संक्रांतीच्या वेळी हळदी कुंकू जे ते विशेष करून करतोच, म्हणजे नवीन लग्न झालेल्यांचं असू दे, त्यावेळी आपण कसं म्हणजे संक्रांतीला आपल्या मुलीला माहेरकडून म्हणजे कोण कोण चांदीची एखादी वस्तू आणि गोड काहीतरी आपण दान करतो किंवा वाण म्हणून देतो. तसंच आता बोरन्हाणाला देखील विशेष महत्व आहे. समजा एखाद्याचं मूल लहान असेल, अगदी जन्माला आलं असेल, ज्यावेळी त्याला बसायला वगैरे येतं, म्हणजे 6 महिन्याचं अगदी होऊन गेल्यानंतर, तेव्हापासून तुम्ही बोरन्हाणला सुरुवात करू शकता. मग ते तुम्हाला 5 वर्षापर्यंत कंपल्सरी रथसप्तमीपर्यंत कधी, अगदी रथसप्तमीला जरी केला तरी देखील चालू शकतो. आता बोरन्हाण म्हणजे नेमकं काय असतं, तर बोरन्हाणमध्ये बघा चिरमुरे, पेढे, बत्ताशे, रुद्राक्ष जे छोटे असे काळे हे असतात ना ते, म्हणजे बोरं, ह्या सर्व गोष्टी. आणि आता बघा, आता फॅशन आली की वेगवेगळी सजावट करून, म्हणजे पतंग वगैरे सगळे, कारण पतंगाची मजा संक्रांतीमध्येच असते, त्यामुळे त्याचं डेकोरेशन वगैरे करून, तसेच मुलांना चॉकलेट वगैरे आवडतात म्हणून ते देखील त्या म्हणजे सगळ्या सामग्रीमध्ये मिक्स केले जातात. मग हे सर्व जे असतं ते आपल्या घरातली जी स्त्रिया असतात, सवाशीण स्त्रिया असतात, त्यांनी काय करायचंय, प्रत्येकी मुलाला ते 5-5 वेळा काय करायचंय, त्याच्या डोक्यावरून त्याला न्हाऊ घालायचंय. जसं आपण त्याला अंघोळ घालतो त्या पद्धतीने या बोरन्हाण म्हणजे हे सगळ्या गोष्टींचं काय करायचंय, त्याला न्हाऊ घालायचंय आणि त्याला अगदी ओवाळून वगैरे घ्यायचंय. त्याला आवडीचं सगळं त्यात वस्तू जर तुम्ही घातल्या तर तो खूप आवडीने त्याची मजा लुटेल, म्हणजे त्या बाळाला खूपच ते छान वाटेल. पण जर अगदीच लहान बाळ असेल तर तुम्ही ते करू नका. अगदी जरा बसायला लागलं बाळ की त्याला ते आवडू शकतं, मग तेव्हापासून जरी तुम्ही स्टार्ट केला तरी चालू शकतं. आणि ते तुम्ही अगदी 5 वर्षापर्यंत पूर्ण होईपर्यंत ते करायचंय. म्हणजे अशा पद्धतीने हे बोरन्हाण करायचंय. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.